राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान व जलसंधारण विभाग, Maharashtra शासन यांच्या अंतर्गत जिल्हा परिषद वर्धा व पंचायत राज प्रशिक्षण केंद्र नागपूर व पंचायत समिती देवळी यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समिती देवळी येथे ग्रामपंचायत सदस्यांचे 3 दिवसीय थीमॅटिक प्रशिक्षण कार्यक्रम 24 मार्च रोजी पार पडला. यामध्ये ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रशिक्षणाचा लाभ घेतला. या प्रशिक्षणात त्यांना ग्रामपंचायत अधिनियम कलम 45, मृदा व जलसंधारण, पशुपालन, शेतकरी उत्पादक कंपनी, आरोग्य, पोषण, स्वच्छता, शिक्षण, स्वयंरोजगार, सामाजिक वास्तव, संस्कृती व कलम 49 विषयी सविस्तर मार्गदर्शन सूर्यवंशी व सविता झाडे यांनी केले. कार्यक्रमाला पंचायत समिती देवळी येथील गटविकास अधिकारी भोयर उपस्थित होते आणि त्यांनी सुद्धा प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. आभार प्रदर्शन दिघी बोपापूर येथील सरपंच घनश्याम कांबळे, सोनोरा ढोक येथील उपसरपंच आकाश बोंदाडे, आगरगाव येथील सरपंच विभा राऊत, कांदेगाव येथील सरपंच नीला खेडकर यांनी मानले. प्रशिक्षण यशस्वीपणे पार पाडण्याकरिता पंचायत समिती देवळीचे सहकार्य लाभले. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.